नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी चंद्रशेखर बोरकर, Borkar career academy YouTube channel मी आपलं स्वागत करतो. तर आज आपण महाराष्ट्राचा भूगोल हे प्रकरण बघणार आहोत. तर महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये नेमकं काय बघायचं ते थोडक्यात लक्ष द्या. आज आपण थोडक्यात एक डेमो लेक्चर घेत आहोत. तर डेमो लेक्चरमध्ये महाराष्ट्राचा भूगोल आपण कशा पद्धतीने आहे थोडक्यात बघू. महाराष्ट्राचा भूगोल आपल्याला बघायचा आहे. थोडक्यात महाराष्ट्राबद्दल मी माहिती सांगतो. महाराष्ट्रामध्ये बघायचं काय ते आपल्याला बघू. तर लक्ष द्या, हा जो महाराष्ट्र आहे या महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960 रोजी झालेली आहे. महाराष्ट्राची निर्मिती झाली 1 मे 1960 रोजी झालेली आहे. आपल्या या महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत. महाराष्ट्रामध्ये जिल्हे किती आहेत? एकूण 36 जिल्हे आहेत. महाराष्ट्रामध्ये एकूण विचार करायला गेलं तर महाराष्ट्र जेव्हा स्वातंत्र्य म्हणजे निर्माण झाला होता तेव्हा 26 जिल्हे होते. आता इथे 36 जिल्हे आहेत, 6 प्रशासकीय विभाग आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर विचार करायला गेलं तर तुमच्याकडे 5 प्रादेशिक विभाग आहेत. आपण थोडक्यात बघू, आपण बाकीचा भाग नंतर घेऊ की काय आणि कशा पद्धतीनं. आपण जर महाराष्ट्राच्या भूगोलाचा विचार करायला गेलं, थोडक्यात माहिती बघताना लक्ष द्या, तर आपण महाराष्ट्राचे सभोवताल काय आहे ते बघू. तर महाराष्ट्राच्या पण दिशा बघा, वरच्या भागाला उत्तर दिशा आहे, खालच्या भागाला दक्षिण आहे, उजव्या हाताला पूर्व आहे, तर डावीकडे पश्चिम दिशा आहे. आपण हे चार दिशेचा मुख्य विचार करणार आहोत. तर महाराष्ट्राचा प्रश्न बऱ्याच प्रमाणात विचारला जातो, महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणतं राज्य आहे? तर महाराष्ट्राच्या उत्तरेला जर बघितलं इथपासून तर इथपर्यंतचा भाग, तर हे मध्य प्रदेश कोणता आहे? मध्य प्रदेश राज्य आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणतं राज्य आहे? मध्य प्रदेश आहे. महाराष्ट्राच्या या पूर्वेच्या भागाचा विचार करायला गेलं तर इकडे तुमचं छत्तीसगड, छत्तीसगड हे राज्य आहे. जर तुम्हाला इकडे या बाजूला विचार करायला गेलं एवढ्या भागामध्ये तर तुमचं तेलंगणा हे राज्य आहे. त्याच्यानंतर इकडे तुमचं कर्नाटक आणि इथे तुमचं गोवा हे राज्य अस्तित्वात आहे. म्हणजे एकूण जर विचार करायला गेलं तुमच्या या भागाकडे झालं. आता इकडला भाग जो एवढा भाग जो दिलेला आहे हा तुमचा आहे अरबी समुद्र.
म्हणजे पश्चिम दिशेला कोणता आहे तर तुमचा अरबी समुद्र दिलेला आहे. त्याच्यानंतर या वरच्या भागाला जर एवढ्या भागात बघितलं गेलं तर गुजरात हे राज्य आहे. आणि त्यानंतर जर तुम्हाला पुढे विचार करायला गेलं तर इथे दादर नगर हवेली, दादर नगर हवेली हा केंद्रशासित प्रदेश तुमच्या इथे आहे. म्हणजे आपले एकूण जर विचार करायला गेलं तर महाराष्ट्राला एकूण किती राज्याच्या सीमा लागलेल्या असा प्रश्न आला तर महाराष्ट्राला एकूण 6 राज्याची आणि एक केंद्रशासित प्रदेशाची सीमा लागलेली आहे. नंबर 1 मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा आणि गुजरात, एकूण 6 राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश एवढ्या सीमा महाराष्ट्राला लागलेल्या आहेत. मग आपण थोडक्यात विचार करायला गेलं या संपूर्ण महाराष्ट्राचे क्षेत्रफळाचा विचार करायला गेलं, क्षेत्रफळ आहे 3,07,713 चौरस किलोमीटर. 3,07,713 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ दिलेलं आहे. महाराष्ट्राच्या जर तुम्हाला पूर्व पश्चिम विस्तार विचारला गेला तर पूर्व पश्चिम जर लांबी विचारायला गेली तर ही पूर्व पश्चिम जी लांबी तुम्हाला दिलेली आहे तर पूर्व पश्चिम लांबी ही 800 किलोमीटरची आहे. किती किलोमीटरची आहे? 800 किलोमीटरची लांबी दिलेली आहे. पूर्व पश्चिम लांबीचा विचार करायला गेलं तर 800 किमी किती आहे? 800 किलोमीटर लांबी दिलेली आहे. जर तुम्हाला उत्तर दक्षिण जर ही लांबी विचारली तर ही लांबी 720 किलोमीटर आहे, सॉरी 700 आहे. बऱ्याच पुस्तकामध्ये तुम्हाला याच्यामध्ये लई शंका असतील, कोण्या ठिकाणी 720 दिलेलं असेल, कोण्या ठिकाणी 700 किलोमीटर दिलेलं असेल. तर यामध्ये तुम्हाला बघायचं आहे वरच्या भागामध्ये काय म्हणलं पूर्व पश्चिम, जर आडवी बाजू बघितली तुमची 800 आहे आणि उभी बाजू बघितली तर 700. तुमचा हा जो समुद्र किनारा जो लागलेला आहे अरबी समुद्र किनारा, हा 720 किलोमीटरचा समुद्र किनारा महाराष्ट्राला लाभलेला आहे. म्हणजे एकूण जर विचार करायला गेलं तर तुम्हाला समुद्र किनारा किती दिलेला आहे 720, पूर्व पश्चिम लांबी विचारलं तर 800 किमी आणि उत्तर दक्षिण लांबी जर तुमची विचारली तर 700 किमी दिलेली आहे. मग तुम्हाला प्रश्न विचारला जातो परीक्षेला, प्रश्न काय विचारला जातो तर महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणतं राज्य आहे तर उत्तरेला मध्य प्रदेश आहे. जर तुम्हाला विचारलं की दक्षिणेला कोणतं राज्य आहे तर तुमचा गोवा आणि कर्नाटक हे दोन राज्य दक्षिणेला आलेले आहेत. तुमचं विचारलं आग्नेयेला कोणतं राज्य आहे तर तेलंगणा आहे. तुमच्या पूर्वेला जर विचारलं तर छत्तीसगड हे राज्य दिलेलं आहे. तुमच्या जर वायव्येला विचारलं तर वायव्येला गुजरात आणि दादर नगर दिलेला आहे. विचार करायला गेलं या महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये थोडक्यात जर बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये आपल्या इथे सह्याद्री पर्वत आहे. महाराष्ट्राच्या इथे एवढं विचार करायला गेलं की आपल्याकडे सह्याद्री पर्वताचा विचार करतो आपण.
तर महाराष्ट्राच्या सह्याद्री पठाराने महाराष्ट्राचे दोन विभागात, दोन गटात किंवा दोन भागात विभागणी केलेली आहे. महाराष्ट्राच्या सह्याद्री पठार दोन भागात, पठाराच्या ह्या साईडचा भाग बघितला तर महाराष्ट्राचे पठार आपण म्हणू, आणि जर इकडला भाग जर बघितला तर कोकण म्हणता येणार. काय म्हणता येणार? कोकण. म्हणजे महाराष्ट्राची दोन भागात विभागणी करण्याचे काम हे महाराष्ट्राच्या दोन भागात विभागणी कोणी केलेली आहे तर सह्याद्री पर्वताने केलेली आहे. सह्याद्री पर्वतामध्ये दोन भागात विभागणी झाल्यानंतर आपण या महाराष्ट्र पठाराचा थोडक्यात विचार करू. महाराष्ट्र पठाराची जर तुम्हाला पूर्व पश्चिम लांबी विचारली, फक्त लांबी जरी विचारली तर महाराष्ट्र पठाराची लांबी ही 750 किलोमीटर आहे. म्हणजे महाराष्ट्र पठाराचा विचार करायला गेलं तर महाराष्ट्र पठाराची लांबी 750 किलोमीटर आहे. तर सह्याद्री पर्वत ते कोकण म्हणजे समुद्र किनाऱ्यापर्यंत एवढी लांबी जर विचारली तर 50 किलोमीटरची लांबी दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला थोडक्यात लक्षात ठेवायचं आहे काय, तर एकूण पूर्व पश्चिम लांबी ही 800 किलोमीटर आहे, पण त्यामध्ये जर विचार करायला गेलं तर तुम्हाला फक्त सह्याद्री पर्वत ते महाराष्ट्राचा पठार म्हणजे या भागाची जर विचार करायला गेलं लांबी तर 750 आहे आणि सह्याद्री पर्वत ते कोकण याच्या लांबीचा विचार करायला गेलं तर फक्त 50 आहे. जर सह्याद्री पठाराची उंची विचारली तर पूर्वेकडील जर उंची विचारली तर पूर्वेकडील उंची ही तुमची 300 किलोमीटर 300 मीटर आहे आणि जर इकडल्या भागात विचारली तर 600 मीटर आहे. महाराष्ट्र पठाराची सरासरी उंची जर विचारली तर तुमची सरासरी उंची 450 मीटर आहे, म्हणजे सरासरी किलोमीटर, सॉरी किलोमीटर आहे. म्हणजे बघा इकडे 300 किलोमीटर, वरच्या भागाला 600 किलोमीटर आणि सरासरी जर विचारलं तर 450 किलोमीटर उंची दाखवलेली आहे. जर तुम्हाला मी महाराष्ट्र पठाराबद्दल थोडक्यात सह्याद्री पर्वतामध्ये थोडक्यात महत्वाचा भाग, सह्याद्री पर्वताबद्दल महत्वाच्या भागामध्ये लक्ष द्या. थोडक्यात आपल्याला बघायचं गेलं तर सह्याद्री पर्वत जे आहे, सह्याद्री पर्वताला महाराष्ट्राचा सर्वात मोठा जलविभाजक म्हणलेला आहे. सर्वात मोठा जलविभाजक म्हणलेला आहे. जलविभाजक का बरं म्हटलेला आहे सह्याद्री पर्वताला? कारण सह्याद्री पर्वताने महाराष्ट्रामध्ये जलविभाजन दोन भागात विभागणी केलेली आहे. एक भाग केलेला आहे कोकण आणि दुसरा भाग केलेला आहे महाराष्ट्राचा पठार. या दोन भागात त्याची विभागणी केलेली आहे. आणखी जर याच्यामध्ये बघायला गेलं तर थोडक्यात जर आपण विचार केलं तर या महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्याला कोणत्या सीमा लागलेल्या आहेत ते सुद्धा आपण बघू शकतो. म्हणजे महाराष्ट्र राज्याला च्या सीमा कोणत्या जिल्ह्यापासून कुठपर्यंत लागलेल्या आहेत ते आपण थोडक्यात बघता येणार.
आता थोडक्यात आपण आणखी बघू महाराष्ट्र पठार. जेव्हा आपण बघत आहोत महाराष्ट्र पठारात झाल्यानंतर महाराष्ट्र पठारामध्ये जेव्हा दोन गटात त्याची विभागणी झालेली आहे, एक आहे सह्याद्री पर्वतात तिकडे महाराष्ट्राचा पठार आणि दुसरा भाग कोणता घेतलेला आहे तुमचा, तर दुसरा भाग आहे कोकण. तर कोकणाकडे ज्या नद्या वाहतात, या कोकणाकडे ज्या नद्या वाहतात या भागाला या सर्व नद्यांना म्हटलं जाते पूर्ववाहिनी नद्या. या नद्यांना काय म्हटलं जाते? पूर्ववाहिनी नद्या, सॉरी पश्चिम वाहिनी नद्या, सॉरी कोकणाकडे वाहणाऱ्या सर्व नद्या आहेत पश्चिम वाहिनी नद्या आणि पूर्वेकडे वाहणाऱ्या या सर्व नद्या पूर्ववाहिनी नद्या आहेत. आता पूर्ववाहिनी नद्यामध्ये थोडक्यात विचार करायला गेलं तर पश्चिम वाहिनी नद्या ह्या सर्व कोकणातील सर्व नद्या तुमच्या अरबी समुद्राला येऊन मिळतात, तर पूर्ववाहिनी सर्व नद्या ह्या तुमच्या बंगालच्या उपसागराला येऊन मिळतात, बंगालच्या उपसागराला येऊन मिळतात. आता थोडक्यात आपण बघू की पूर्ववाहिनी नद्या आणि पश्चिम वाहिनी नद्या कोणत्या ते आपल्याला बघायचे आहे. तर लक्ष द्या, पूर्ववाहिनी नद्यामध्ये आणि पश्चिम वाहिनी नद्यामध्ये थोडक्यात आपण बघू. एक महत्वाची आहे तुमची जी नर्मदा नदी. नर्मदा नदी ही सर्वात आधी कोणती म्हटली मी? नर्मदा नदी. नर्मदा नदी पश्चिम वाहिनी नदी आहे. नर्मदा नदी कोणती आहे? पश्चिम वाहिनी नदी आहे आणि ती फक्त नंदुरबार जिल्ह्यामध्ये थोड्या भागाप्रमाणात वाहते आणि ती महाराष्ट्रातून फक्त 54 किलोमीटर वाहते. तिच्यानंतर येते ती म्हणजे तापी. कोणती नदी आहे? तापी. तापी नदी वाहते तिच्यानंतर लागोपाठ म्हणजे तापी, तापीलाच लागून आहे पूर्णा. पूर्णा ही नदी आहे तापीची उपनदी. त्याच्यानंतर इकडे जर तुम्हाला विचार करायला गेलं तर महाराष्ट्रातील प्रमुख नदी जी आहे ती प्रमुख नदी तुमची गोदावरी नदी आहे. महाराष्ट्रातून सर्वात जास्त वाहते महाराष्ट्रातील प्रमुख नदी तुमची गोदावरी नदी आहे. महाराष्ट्रात गोदावरी नदीला इथं तुम्हाला जर विचार करायला गेलं तर गोदावरी नदी बंगालच्या उपसागराला येऊन भेटते. त्याच्यानंतर तुमची नदी जी येते ते म्हणजे येते भीमा. तुमची नदी येते भीमा. त्याच्यानंतर खाली नदी येते कृष्णा.
म्हणजे ह्या तुमच्या मुख्य कोणत्या आहेत? पूर्ववाहिनी नद्या आहेत. वरच्या दोन मुख्य कोणत्या आहेत? पश्चिम वाहिनी नद्या आहेत. जर इकडे विचार करायला गेला गोदावरीचा, तर गोदावरीला येऊन मिळणारी जी मुख्य नदी आहे ती आहे तुमची इथून वैनगंगा नदी आहे. आता वैनगंगा नदीलाच तुमची वर्धा आणि पैनगंगा ह्या नद्या येऊन भेटतात. वर्धा नदी येते, पैनगंगा नदी येते आणि त्यांचा संगम इथं होतो, इथं होते प्राणहिता. कोणती नदी तयार होते? प्राणहिता नदी तयार होते. ही प्राणहिता नदी वाहत येऊन तुमच्या गोदावरीला येऊन भेटते. म्हणजे थोडक्यात नदी प्रणाली इकडे जर तुम्ही विचार करायला गेला तर तुमची इथे इंद्रावती नदी येते, इंद्रावती नदी सुद्धा येऊन मिळत असते. ह्या सर्व नद्या गडचिरोली जिल्ह्यात येऊन भेटत असतात. जर मी तुम्हाला विचार करायला गेलं, कृष्णा नदी आणि भीमा नदी इथून मिळते आणि पुढे वाहत जाते. ह्या सर्व नद्या, तिन्ही नद्या कुठे बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. जर नागपूर जिल्ह्याचा विचार करायला गेलं तर नागपूरमध्ये तुमची इथे कन्हान आणि पेंच या नद्या सुद्धा येऊन भेटतात. ह्या सुद्धा कोणाला येऊन भेटतात? वैनगंगेला येऊन भेटतात. त्यानंतर इकडे जर तुम्हाला पश्चिम वाहिनी नद्या अरबी समुद्राला भेटतात आणि इकडल्या ज्या नद्या आहेत त्या बंगालच्या उपसागराला भेटत असतात. आजचा डेमो लेक्चर हा थोडक्यात जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील लेक्चरसाठी म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे असतील पुढील तर तुम्हाला त्याबाबत सर्व माहिती त्या तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर मिळेल. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ ऐकला असेल तर, आवडला असेल तर लाईक करा. आवाज येते का क्लिअर?